श्री शिवाय नमस्तुभ्यम. नवरात्रीच्या 9 दिवसात आपण करू शकतो दुर्मिळ 36 तोडगे. तर चला पाहूया. नंबर 1, माता दुर्गेच्या पूजामध्ये तुळस, आवळा, दुर्वा, मदार, ओक या गोष्टीचा वापर करू नये. पूजेत माता दुर्गेची एकच प्रतिमा ठेवावी. नंबर 2, ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू केतू संबंधित दोष आहेत त्यांनी सतत लवंग दान करावी. शक्य नसल्यास शिवपिंडीवर दररोज 11 लवंग अर्पण करा. यामुळे सर्व संकट दूर होतात. नंबर 3, घर बंद ठेवू नका. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत कोणीतरी असायला हवं. तसेच या काळात दिवसाचे झोपू नका. नंबर 4, हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. या दरम्यान चुकूनही मुलींचे मन दुखवू नका. शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी रागवतात. फक्त मुलीच नाही तर नेहमीच सर्व स्त्रियांचा आदर करावा. नंबर 5, नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं. या काळात कोणावरही चिडू नये. घरामध्ये कलह करू नये, नाहीतर अशा ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही. नंबर 6, कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीच्या काळात कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीत याचे सेवन करणं अपवित्र मानले जाते. नंबर 7, केस आणि नखे कापू नये. नवरात्रीच्या काळात स्त्री आणि पुरुषांनी केस किंवा नखे कापू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. नंबर 9, दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यापासून दिलासा मिळेल. नंबर 10, नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणेच शक्य नसेल तर केवळ 2 केळी सात्विक भोजन ग्रहण करावे. नंबर 11, उपवासाबरोबरच मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्याचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसी विचारही आणू नये. नंबर 12, लवंग आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि भारतीय आहारात लवंग मोठ्या प्रमाणात वापरली जाते. हिंदू धर्मात देवतांच्या पूजेमध्ये तंत्र मंत्रापासून ज्योतिषशास्त्रामध्ये देखील लवंग खूप महत्त्वपूर्ण आहे. लवंगाच्या उपायांनी राहू केतूंचा वाईट प्रभाव देखील कमी होतो.
नंबर 13. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीत 9 दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. नंबर 14. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिक मिठाचा वापर करावा. नंबर 15. या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल <clears throat> वाईट विचारही आणू नये. व्रतकर्त्यांचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळेल. नंबर 16. चंदनाला खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते. नंबर 17. सकारात्मकता टिकून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता वाढते. जर तुमच्या घरात चंदन नसेल तर दुर्गाष्टमीच्या चंदन नक्की आणा. नंबर 18. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहिताकडून किंवा अन्य जणांकडून श्रवण करावे. नंबर 19. दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वस्तिकच चिन्ह आणा आणि घराच्या मुख्य दरवाजाला लावा. स्वस्तिक हा शुभ चिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. नंबर 20. या 9 दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंथरून निजावी. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमागील गमक मानले जाते. नंबर 21. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी, शुचिर्भूत व्हावे, परंतु शक्यतो केस आणि नखे कापू नये. 22. या काळात ब्रह्मचर्य पाळा, जेणेकरून वासनामध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. नंबर 23. कामात सतत अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या दिवशी हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाका. त्यानंतर जिथे बसून हनुमान चालिसा आणि दुर्गा चालिसेचा पाठ करा. घरामध्ये आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असेल तर नवरात्रीच्या दरम्यान देवीची पूजा करा आणि त्यामध्ये देवीला 2 लवंगसुद्धा अर्पण करा. नंबर 24. धनवान होण्यासाठी नवरात्री दरम्यान दुर्गा देवीसोबतच देवी लक्ष्मीची देखील पूजा करा. पूजेमध्ये 5 लवंग आणि 5 कवड्यासुद्धा ठेवा. पूजेनंतर यांना लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवून द्या. नंबर 25. घरातील कलह दूर करण्यासाठी 2 लवंगा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून घराच्या एका कोपऱ्यात ठेवून द्या.
नंबर 26. दुर्गा अष्टमीच्या तुमच्या घरात मातेच्या घराचा शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील, तसेच तुमचे स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल. नंबर 27. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोराची पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल, आर्थिक लाभही मिळतील. नंबर 28. नवरात्रात एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा किंवा देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर ते नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व व्याधी दूर होतात. नंबर 29. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा. श्री लक्ष्मी नमो नमः मंत्राचा 108 वेळा जप करा. यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करावे. नंबर 30. पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती-पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कापडात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्य प्राप्तीसाठी प्रार्थना करा. ते संपूर्ण नवरात्रीत देवीच्या समोर राहू द्या. नवरात्रीनंतर ते बेडरूममध्ये ठेवा. नंबर 31. तंत्र मंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी उपाय. कोरडे खोबरे घ्या. वरून झाकणासारखे थोडे कापून घ्या. त्यात साखर भरून झाकून ठेवा. नंतर हा नारळ झाडाखाली खणून दाबावा. सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळेल. नंबर 32. समृद्धीसाठी उपाय. नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्या. ते हातात घेऊन देवीच्या समोर बसा. त्यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. शुक्रवारी स्वयंपाकात वाटीभर का होईना खीर करून देवीला खिरीचा नैवेद्य दाखवावा. शेवया, रवा, तांदूळ, मखाना यापैकी कोणतेही पदार्थ वापरून तुम्ही खीर बनवू शकता. हा नैवेद्य देवीला खवल्यानंतर एखाद्या सवाष्ण स्त्रीला किंवा एखाद्या कुमारिकेला सेवन करायला दिल्यास तिचे शुभाशीर्वाद लाभतील.
नंबर 33. शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मीसह शुक्र ग्रहाला समर्पित आहे आणि शुक्र ग्रहाचा प्रभाव पांढऱ्या खाद्यपदार्थावर मानला जातो. शुक्रवारी दिवसभरात शक्य होईल तेव्हा तांदळाचे दान गरजू लोकांना करावे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्राचे स्थान बळकट होते आणि माता लक्ष्मीही तुमच्यावर कृपा करते. नंबर 34. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला बांगड्या, जोडवी, हळद, कुंकू यासारखे सौभाग्य अलंकार द्या. संध्याकाळी कनकधारा स्तोत्राचा पठण करून लक्ष्मीला खडीसाखर अर्पण करावी. त्यानंतर एखाद्या गरजू विवाहित स्त्रीला दान यथाशक्ती आर्थिक दान करा. हा उपाय केल्यास तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार नाही. नंबर 35. शुक्रवारी वेलची वापरणे खूप शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या कुंडलीत शुक्राची अनुकूलता वाढते आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते. वास्तूमध्ये समृद्धी यावी म्हणून लादी पुसण्याच्या पाण्यात चिमूटभर वेलची पूड घाला. दर शुक्रवारी हा उपाय करा, तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढेल. नंबर 36. हा लास्टचा उपाय आहे. लक्ष्मी माता ही वैभव संपन्न देवता आहे. तिला अत्तराचा सुगंध प्रिय आहे, म्हणून शुक्रवारी पूजेत लक्ष्मी मातेला अत्तर लावायला विसरू नका. त्यासाठी कापसाच्या बोळ्यावर थोडेसे अत्तर घ्या आणि तो बोळा लक्ष्मी मातेच्या पावलांना लावून आपल्या मनगटावर लावून घ्या. तुम्हालाही प्रसन्न वाटेल आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची संपत्ती वाढेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.